धनोजे कुणबी समाज मंडळातर्फे 27 ते 29 डिसेंबर रोजी चांदा क्लब ग्राउंडवर कृषी महोत्सव उपवर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर विचारमंथन, सरपंच परिषद, उद्योजकता मार्गदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि वधूवर परिचय मेळाव्यासह बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्पादित साहित्यांचे प्रदर्शन राहणार आहे. 27 ते 29 डिसेंबरला हा महोत्सव पार पडणार असल्याची माहिती ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते यांनी दिली.
3 दिवसीय कृषी महोत्सव आणि वधूवर परिचय मेळावा घेत आहोत चंद्रपूरला. हा मेळावा आता क्लब ग्राउंडमध्ये आयोजित केलेला आहे. यामध्ये आमच्या समाजातील जे काही वधूवर आहे यांची एक आम्ही पुस्तकं प्रकाशित करत आहोत. या कार्यक्रमासाठी माननीय प्रतिभाताई धानोरकर, आपल्या जिल्ह्याच्या खासदार, यांच्या त्याचं उद्घाटन होणार आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये साही क्षेत्रातून आणि वणी क्षेत्रातून जे आमदार निवडून आलेले आहे त्यांचासुद्धा आम्ही आज सत्कार ठेवलेला आहे. एक आम्ही सरपंच परिषद ठेवलेली आहे आणि त्या परिषदेतून आम्ही सरपंचाच्या समस्या काय हे सांगणार आहोत. नंतर आम्ही कृषी विषयावर एक आम्ही परिसंवाद ठेवलेला आहे. अनेक त्या ठिकाणी आम्ही कृषी तज्ज्ञसुद्धा बोलवलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या कास्तकाराला लाभणार आहे. आणि शेती करणं किती डिफिकल्ट आहे आणि शेती जी आहे त्यांनी उद्योग म्हणून करावा हा आम्ही संदेश त्याच्यामध्ये देणार आहोत. ज्येष्ठाचा आम्ही जो आहे या ठिकाणी 28ला आम्ही सत्कार, 29ला जो आहे सत्कार ठेवलेला आहे. 75 वर्षाचे वरील जे ज्येष्ठ आहेत त्यांचा आम्ही संपूर्ण या ठिकाणी आज सत्कार करणार आहोत. त्यांच्या आशा जीवनामध्ये एक नवीन उमेद निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि अनेक सायंकाळी जे आहे ते सांस्कृतिक कार्यक्रम आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आमच्या समाजातील जे गट आहे त्यांचे संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि आम्हाला सहयोग करावा ही विनंती.